लाडकी बहीण कधी आली, कधी लाडकी झाली? खासदारकीला पडले तेव्हा ना, त्याच्या आधी आधी नाही आली. लाडका भाऊ आला, लाडका शेतकरी आला. हा वा रे वा, काय हुशारी आहे तुमची, धन्यवाद. आमचा आमचा बाप चोरता, त्याच्यावर मतं मागता तुम्ही. तुमचा बापाच्या नावानं मागा ना बाबा, आमचं काय म्हणणं नाही. बाप आमचा, रुबाब तुमचा. अरे वा, जे उद्धव साहेबांबरोबर झालं ते शिंदेबरोबर होणार शंभर टक्के. मुख्यमंत्री त्याला केला ना तरी पहिला जसा मोकळा होता तसा त्याला मोकळा ठेवणार नाहीत, मोकळा सोडणार नाही. जर त्याला बी जे पीनं मुख्यमंत्री आत्ता आत्ता केला तर तू म्हणशील काय की मी तर तुम्हाला सांगतो, बी जे पीवाल्यांना मी हिंदूच मानत नाही. हिंदू कशाला म्हणतात? धर्म वाचवणाऱ्याला. पण हे बसवायलाच जाणार नाही मी. आमचं म्हणणं असं आहे की अदानी असू नाही तर आता बोललो असतो, अदानी असू नाही तर आणखी कुणी असू, कळलं की नाही? तुम्ही रहिवाशाला मीटर लावू नका. तुम्हाला पोलीस पकडतच नाहीत का? का बरं? सत्ता नसू द्या तुमची, अशी दांडकं पडतात पाठीमागे ती बघा. आम्हाला माहिती असतं तुम्ही न्यायच देणार नाही तर आम्ही कशाला एवढे मोठे मोठे वकील उभे केले असते? सांगायचं आम्हाला, जाओ हम लोग आपको न्याय नहीं देंगे, बोलायचं ना.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक अदानी इलेक्ट्रिसिटीचा विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर सोबत आलेलो, आपल्यासमोर आलेलो आहोत आणि आपल्यासोबत लालबागचे शिवसेनेचे जुने जाणते, या विभागाचे ढाण्या वाघ म्हणून ओळखले जाणारे दगडू दादा सकपाळ आहेत. दादा, स्वागत आहे आपलं. आजची आम्ही बातमी बघितली, आजची आम्ही बातमी आपली वाचली, अदानींच्या विरोधातली ही बातमी होती.
धन्यवाद धन्यवाद.
यामध्ये त्यांच्या डिजिटल मीटरवरून आपण आक्षेप नोंदवलेला आणि आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे. बहुतेक अदानींच्या विरोधात शिवसेनेचं वातावरण जात आहे, तापतंय असं दिसतंय. नेमकं काय सांगताय दादा, काय विषय घडतोय?
शिवसेना अदानीने जो विरोध करते त्याचं कारणच हे आहे की तुम्ही अदानीला काय पाहिजे ते गुजरातमध्ये द्या, महाराष्ट्रात काय आहे त्याचं? हे निव्वळ मोदींचा मित्र आहे आणि तुम्हाला मोठी पदं पाहिजे म्हणून तुम्ही हे काम करताय. मागच्या वेळेला आम्ही पत्र दिलं होतं, जनरल मॅनेजर आमच्यासमोर बसला नाही, ताप आलाय, हिव आलंय, अमुक आलंय, तमुक आलंय, काय आलेलं नव्हतं. मग बाकीचे अधिकारी बसले, बाकीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही मीटर लावणार नाही तर तुम्हाला लिहून देतो, बरोबर. आत्ता ही निवडणूक संपली आणि बी जे पीचे खूप लोक निवडून आले. असं झाल्यानंतर ताबडतोब त्यांनी मीटर बदलायला सुरुवात केली. कोण मीटर बदलतं? एक माणूस अदानीचा आणि दोन माणसं बी एस टीची. रात्री अपरात्री कॅबिन खोलतात, मीटर बदलतात. काय हा प्रकार? आणि म्हणून मी त्यांना ते परत नोटीस दिले की जर तुम्हाला आमच्याबरोबर चर्चा करायची असेल तर तुमच्या दालनात चर्चा करायला हवी. मी किंवा बाकीचे आमचे विभाग प्रमुख, आमदार वगैरे चर्चा करू आपण. आणि नसेल तुम्हाला जर करायचं तर मग शिवसेना स्टाईलनं बघा कसे तुम्ही बी एस टीमध्ये बसता ते बघतो आम्ही.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
दादा, हे बी एस टीचे मीटर आणि डिजिटल मीटर याच्यामध्ये नेमकं काय घडणार आहे असं वाटतं तुम्हाला?
आत्तापर्यंत डिजिटल मीटर जे हिंदुस्थानात दिल्यात तिकडची सगळ्यांची बोंबाबोंब आहे की डबल मीटर मीटरचे पैसे येतात. कुठून भरणार लोक? डिपॉझिट कुठून भरणार? आम्ही डिपॉझिट भरले ना, तुम्हाला ते करायचं पहिलं आम्ही डिपॉझिट भरलेलं रिटर्न करा आणि मग हे घ्या. पण हे बसवायलाच जाणार नाही आम्ही. आमचं म्हणणं असं आहे की अदानी असू नाही तर आता बोललो असतो, अदानी असू नाही तर आणखी कुणी असू, कळलं की नाही? तुम्ही रहिवाशाला मीटर लावू नका. तुमच्या कंपन्या आहेत, तुमची दुकानं आहेत, तुमचं काय आहे तिकडे बघा काय करायचं. रहिवाशाला नका लावू ना,
मध्यमवर्गीय सामान्य.
सामान्य माणसाला लावू नका, नाही तर उद्या तुम्ही आम्हाला मुंबईमधनं बाहेर काढाल हो अदानीसाठी. कारण आम्हाला माहिती आहे अदानीचं वजन तुमच्यावर केवढं आहे ते. आम्ही काय ते डोळे झाकून बसलो नाही. जर मराठी माणसाचा काटाच काढायचा असेल तर मस्तच हत्यार शोधलं आहे त्यांनी. आता धारावी घेतली, बरोबर आहे, धारावी घेतली, तुम्हाला सांगतो अनेक मोकळे प्लॉट त्याला दिले. का पण कारण काय त्याचं ते तरी स्पष्ट करा ना. महाराष्ट्राला पैसे जास्त झाले का, असं झालं का म्हणून तुम्ही गुजरातची धन करताय? एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री करून ह्या लोकांनी आपल्या अंगावर कुठलाही डाग न पडता ही सगळी कामं केलेली आहेत. लक्षात आलं ना? हा काय प्रकार आहे तो एकदा ओपन तरी करा ना. सांगा मराठी माणसाला तुम्ही जा महाराष्ट्रातून बाहेर, आम्ही महाराष्ट्रात देऊन टाकला गुजरातला, आणि ते व्हायला कमी नाही होणार. फक्त अदानींना आग्रह करायला पाहिजे आणि पंतप्रधानांनी यांना सांगायला पाहिजे, वर सत्ता यांची, खाली सत्ता यांची, यांचं कोण वाकडं करणार आहे? अशी त्यांची समज झाले. आम्ही डोळे झाकून मराठी माणसं बसणार नाही. आमच्या अंगावर आलं तर त्याला आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
दादा, अजून एक विषय चालला धारावीमध्ये, स्वतः आदित्य ठाकरेंनी हा विषय ताणून धरला अदानींच्या विरोधातला, नेमकं त्याबद्दल काय माहिती देत आहे?
नाही, साहेबांनी तो ताणून धरला म्हणजे आता सोडला असं नाही, अजूनही साहेबांनी तो ताणूनच धरलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर साहेबांच्या ह्याच्यावर मी प्रतिक्रिया देणं बरोबर नाही, मी तेवढा मोठा माणूस नाही.